नमस्कार, गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्याच तुमच्याच Bhamare Guru Academy या चॅनलवर. आज आपल्याला calendar प्रकरणाचं जे पुढचं लेक्चर आहे ते कंटिन्यू करायचं आहे आणि याच्या दोन लेक्चरमध्ये calendar प्रकरण आपलं संपणार आहे. याच्या आधी आपण calendar प्रकरणामध्ये साधारणतः दोन प्रकारचे प्रश्न समजून घेतले. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्या प्रकारचा प्रश्न होता की जर समजा राजूचा जन्म दहा जानेवारी एकोणावीसशे नव्वदला झाला, त्या दिवशी गुरुवार असेल तर त्याचा दहावा वाढदिवस कोणत्या वारी साजरा होईल. म्हणजे एखाद्याच्या दहाव्या वाढदिवसाचा, बाराव्या वाढदिवसाचा, पंधराव्या वाढदिवसाचा वार काढणे हे आपण पहिल्या दोन लेक्चरमध्ये समजून घेतलं. त्याच्यानंतरचे जे दोन लेक्चर झाले या दोन लेक्चरमध्ये आपल्याला वर्ष न बदलता त्याच वर्षातील एका महिन्याचा वार दिला असेल तर दुसऱ्या कोणत्या तरी महिन्याचा वार कसा काढायचा याच्याबद्दल आपण मागच्या दोन लेक्चरमध्ये, म्हणजे पहिलं दुसरं लेक्चर हे वर्षासंबंधित होतं, तिसरं चौथं लेक्चर हे साधा साहजिकचे महिन्यांसंदर्भात होतं आणि आज जे लेक्चर आपण घेणार आहोत ते आहे की तुम्हाला डायरेक्ट शंभर वर्षानंतरचा वार, दोनशे नंश वर्षानंतरचा वार, तीनशे वर्षानंतरचा वार किंवा चारशे वर्षानंतरचा वार कसा काढायचा. याच्याही पलीकडे जर तुम्हाला एखादी तारीख दिली, उदाहरणार्थ पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला कोणता वार होता किंवा एक मे एकोणीसशे साठला कोणता वार होता किंवा सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला कोणता वार होता किंवा तुमचा जो जन्मदिवस आहे या जन्मदिवस कोणत्या वारी होता, म्हणजे तुमची जन्म तो तुमचा जन्मवार कोणत्या वारी असेल, या सगळ्या गोष्टींबद्दल <clears throat> आज आपल्याला चर्चा करायची आहे. पण त्यासाठी तुम्हाला थोडं मागे जावं लागेल. कॅलेंडरचा जो इतिहास आहे जो मी पहिल्या दिवशी समजून दिलेला आहे, पहिल्या लेक्चरमध्ये समजून दिलेला आहे, ते जर तुमचं व्यवस्थित लक्षात आलं असेल आणि आजचं लेक्चर लक्षात आलं तर तुम्ही साहजिक कितीही वर्षानंतरचा वार काढू शकतात किंवा कोणत्याही तारखेचा वार काढू शकतात. बघा, लक्षात घ्या, आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की ग्रॅगोरियन जे calendar आहे हे ग्रॅगोरियन calendar युनिसोलर calendar आहे. युनिसोलर म्हणजे हे असं calendar आहे की जे calendar सूर्य आणि पृथ्वी या दोघांच्या सिस्टीमने तयार झालेलं calendar आहे. आणि वर्षाचे दिवस तीनशे पासष्ट ठरण्याचं कारण असं आहे की ही जी पृथ्वी आहे ही पृथ्वी सूर्याभोवती फिरत असताना ती एक फेरी साधारणतः तीनशे पासष्ट दिवस, त्याच्यानंतर पाच तास अठ्ठेचाळीस सेक अठ्ठेचाळीस मिनिटे आणि पंचेचाळीस सेकंद एवढ्या कालावधीत ती सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करण्यासाठी लागते. म्हणून साधारणतः आपलं जे वर्ष असतं हे ग्रॅगोरियनने तीनशे पासष्ट दिवसांचं ठरवले, तीनशे पासष्ट दिवसांचं घेतलेलं आहे. ठीक आहे, म्हणून सामान्य वर्ष तीनशे पासष्ट दिवसांचं असतं आणि सामान्य वर्ष तीनशे पासष्ट दिवसाचं असेल तर साहजिक आहे तीनशे पासष्ट दिवसांमध्ये हे पाच तास अठ्ठेचाळीस मिनिटं पंचेचाळीस सेकंद मोजले नाही. मग याचा गॅप भरून काढण्यासाठी ग्रॅगोरियनने किंवा ग्रॅगोरियन कॅलेंडरनुसार दर तीन सामान्य वर्षानंतर चौथं लीप वर्ष येतं. मग हे चौथं लीप वर्ष येण्याचं कारण पण तुम्हाला मी मागच्या लेक्चरला सांगितलं होतं की हे जे पाच तास अठ्ठेचाळीस मिनिटे आहेत याला त्यांनी साधारणपणे सहा तास काउंट केले राऊंड फिगर, आणि मग पहिल्या वर्षी सहा तास मोजले नाही, दुसऱ्या वर्षी सहा तास नाही मोजले, तिसऱ्या वर्षी सहा तास, चौथ्या वर्षाचे सहा तास, असे सहा चोक चोवीस तासाचा फरक हा चार वर्षामध्ये पडला. आणि हा चोवीस तासाचा फरक म्हणजे एका दिवसाचा फरक भरून काढण्यासाठी चौथ्या वर्षी एक नवीन तारीख ॲड करण्यात आली आणि ती तारीख म्हणजे एकोणतीस फेब्रुवारी तारीख. इथपर्यंत आपण मागच्या लेक्चरला पाहिलं होतं. पण आज आपल्याला कोणत्याही दिवसाचा वार काढण्यासाठी परत एक छोटीशी गोष्ट समजून घ्यायची, ती म्हणजे की पृथ्वीला सूर्याभोवती फिरण्यासाठी एवढा कालावधी लागतो आणि ह्या कालावधीमध्ये त्यांनी जेव्हा लीप वर्ष वाढवलं तेव्हा लीप वर्ष वाढवत असताना पाच तास अठ्ठेचाळीस मिनिटे काउंट न करता राऊंड फिगर सहा तास मोजले आणि हे सहा तास मोजत असताना साहजिक आहे पाच तास अठ्ठेचाळीस मिनिटे आणि चोपन्न सेकंदामध्ये त्यांनी अकरा मिनिटांचा हिशोब केला नाही, म्हणजे त्याने त्यांनी अकरा मिनिटं जास्त मोजून काढले. बरोबर? म्हणजे लक्षात घ्या की हे जे सहा तास मोजलेले आहेत हे ॲक्च्युअलमध्ये सहा तास न मोजता पाच तास अठ्ठेचाळीस मिनिटं मोजायला पाहिजे होते, पण त्यांनी सहा सहा करून चोवीस तास कंप्लीट केले आणि तीन वर्षानंतर चौथं वर्ष जी एकोणतीस फेब्रुवारी तारीख वाढवली तिचे चोवीस तास वाढवले. पण त्या चोवीस तासामध्ये अकरा मिनटं ऑलरेडी कमी होते पृथ्वीला प्रदक्षिणा करण्यासाठी, म्हणजे चोवीस तासाच्या अकरा मिनिटाआधीच पृथ्वीची एक पृथ्वीचं एक परिभ्रमण पूर्ण झालेलं होतं, पण त्यांनी मोजताना सहा तास मोजले, म्हणजे ह्या अकरा मिनिटांचा हिशोब त्यांनी जास्तीचा केला. बरोबर? हे एवढं लक्षात ठेवा. हे अकरा मिनिटांचा रेफरन्स मी तुम्हाला देणार आहे आता थोड्या वेळानंतर, म्हणजे तुम्हाला समजेल की या अकरा मिनिटांमुळे काय घडलेलं आहे.
बघा लक्षात घ्या, आता आपण कॅलेंडरला सुरुवात कर सुरुवात करणार इसवी सन एक पासून. तर उदाहरणार्थ समजा इसवी सन एक म्हणजे कॅलेंडरची सुरुवात, बरोबर. झिरो झिरो एक म्हणून वाटल्यास याला झिरो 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 एक म्हणजे ग्रॅगोरियन कॅलेंडरच्या इसवी सनचं पहिलं वर्ष, म्हणजे पहिलं कॅलेंडर, पहिल्या वर्षाचं कॅलेंडर. त्या वर्षाचा पहिला वर्ष होता इसवी सन झिरो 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 एक. असे मी शंभर वर्ष लिहून घेणार आहे आता, आणि या शंभर वर्षामध्ये काय होतं ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, मी आता शंभर वर्ष लिहून घेतो. बघा आपण शंभर वर्ष लिहून घेतलेले आहेत, पण शंभर वर्ष लिहिताना मी या शंभर वर्षाचे फक्त लीप वर्ष लिहून घेतले. मी याला मुद्दामून चौकोन करून ठेवतो कारण हे काय आहे तुम्हाला समजेल थोड्या वेळातच. बघा लक्षात घ्या, इसवी सन झिरो झिरो एक म्हणजे इसवी सनचं पहिलं वर्ष. तुम्हाला मागच्या लेक्चरला सांगितलं की कॅलेंडर दर चौथ्या वर्षी येतं, सॉरी चुकलं माझं, लीप वर्ष दर चौथ्या वर्षी येतं. म्हणजे याचा अर्थ इसवी सन झिरो झिरो एकपासून जर पहिलं लीप वर्ष विचार केला तर पहिलं लीप वर्ष चार, आठ, बारा, सोळा, वीस, चोवीस, अठ्ठावीस, बत्तीस, छत्तीस, चाळीस असं करता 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 इसवी सन शहाण्णवपर्यंत दर चार चार वर्षां चौथ्या चौथ्या वर्षी लीप वर्ष येतील, बरोबर. म्हणून जर दर चौथ्या चौथ्या वर्षी जर लीप वर्ष येत असेल तर आपण जर काउंट केलं तर या सगळ्या संख्या काउंट केल्यानंतर हे टोटल जे वर्ष आहेत हे टोटल पंचवीस वर्ष आहेत. म्हणजे शंभर वर्षामध्ये पंचवीस लीप वर्ष यायला पाहिजे होते, पण शंभर वर्षामध्ये पंचवीस लीप वर्ष येत नाही. कारण सांगतो मी तुम्हाला, याच्या आधीच सांगितले की जर शेवटी दोन शून्य असणाऱ्या वर्षाला जर चारशेने भाग गेला, आता बघा लक्षात घ्या, कॅन्सलेशन करून घ्या, दोन शून्य दोन शून्य बरं चार आणि एकाला पूर्ण भाग जाईल का? नाही जाणार. मग जर शंभरला चारशेने पूर्ण भागच जात नसेल तर हे लीप वर्ष नाही आहे, बरोबर. म्हणजे शंभर वर्षामध्ये पंचवीस लीप वर्ष पाहिजे होते आणि यायलाच पाहिजे होते नियमानुसार, पण शंभर वर्षामध्ये फक्त चोवीसच लीप वर्ष येतात. आणि ह्या चोवीस लीप वर्ष येण्याचं कारण म्हणजे शंभराला लीप वर्ष न सांगता साधारण वर्ष सांगण्याचं कारण असं आहे की आत्ताच मी तुम्हाला थोड्या वेळपूर्वी सांगितलं होतं की परिभ्रमणाचा ताला कालावधीमध्ये जे अकरा मिनिटे होते, हे अकरा मिनिटे जे एक्स्ट्रा मोजले होते हे अकरा मिनिटं एक्स्ट्रा मोजता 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 बघा काय होईल. आता साहजिक आहे चोवीस तासामध्ये सॉरी एका वर्षामध्ये अकरा मिनिटं जास्त मोजून घेतले किंवा चार वर्षामध्ये समजून घेऊ दर म्हणजे अकरा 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 मिनिटं आपण जास्त मोजतोय आणि हे अकरा मिनिटाचा फरक करता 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 शंभर वर्षामध्ये जवळपास एक दिवस एवढा कालावधी होऊन जातो. आणि या शंभर वर्षामध्ये जो एक दिवस कालावधी होतो हा कालावधी भरून काढण्यासाठी हे लीप वर्ष न करता हे सामान्य वर्ष करतात. बघा इसवी सन इसवी सन शहाण्णव झिरो झिरो शहाण्णव नंतर चौथ्या वर्षी इसवी सन शंभर हे लीप वर्ष यायला पाहिजे होते, परंतु हे अकरा मिनटं दरवर्षी दर लीप वर्षाच्या वेळेस जास्त जास्तीचे मोजलेले आहेत. मग याच्यामुळे झालं काय, एक दिवस तो जास्तीचा मोजला गेला, तो एक दिवस इथं कमी केला, इथं कमी केला म्हणजे काय, हे तीनशे सहासष्ट दिवसांचं पाहिजे होतं पण हे तीनशे पासष्ट दिवसांचं ठरवण्यात आलं. आणि जर समजा असं केलं नसतं जर समजा असं केलं नसतं तर पुढे चालून वर्ष शंभर वर्षानंतर, दोनशे वर्षानंतर, तीनशे वर्षानंतर हा जो गॅप आहे हा जास्त दिवसांचा झाला असता आणि जास्त दिवसांचा गॅप झाल्यामुळे काय परिणाम झाला असता मी ते आता थोडक्यात समजून सांगतो. ठीक आहे, व्यवस्थितपणे समजून घ्या. बघा लक्षात घ्या, याच्या आधीचे जे कॅलेंडर होतं जुलियन कॅलेंडर म्हणजे ग्रेगोरियन कॅलेंडर, हे जुलियन कॅलेंडरचं सुधारित रूप आहे. याच्या आधी जे जुलियन कॅलेंडर वापरलं जात होतं या जुलियन कॅलेंडरमध्ये ह्या अकरा मिनिटाचा हिशोब केला गेला नव्हता. मग या अकरा मिनिटाचा हिशोब न केल्या गेल्यामुळे भविष्यात पुढे चालून एवढा मोठा परिणाम झाला. कारण का? कारण साहजिक विषय, जर कॅलेंडर सुरू झालं आणि कॅलेंडर सुरू झाल्यानंतर जर दरवर्षी प्रत्येक म्हणजे पावसाळा असेल, उन्हाळा असेल किंवा हिवाळा असेल, जर ऋतू त्या त्या महिन्यानुसार आणि त्या त्या तारखेनुसार जर येत नसतील तर अर्थातच त्या कॅलेंडरला काही महत्त्व नाही. म्हणजे समजा आता आपल्या भारतामध्ये जून महिन्यामध्ये पावसाळ्याला सुरुवात होते, आता ह्या वर्षी जून महिन्यामध्ये सुरुवात झाली आणि शंभर दोनशे वर्षानंतर जर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जर पावसाळ्याला सुरुवात होत असेल तर याचा अर्थ हे कॅलेंडर जे प्रमाणित नाही आहे. आणि असंच घडलं. म्हणून जुलियन कॅलेंडरमध्ये बघा लक्षात घ्या, हे अकरा मिनटं न मोजल्यामुळे अकरा मिनटं न मोजल्यामुळे एक परिस्थिती अशी आली, ती म्हणजे की चार ऑक्टोबर पंधराशे ब्याऐंशी रोजी चार ऑक्टोबर पंधराशे ब्याऐंशी रोजी म्हणजे त्या दिवसाचं कॅलेंडर, ज्या ह्या रोजी लोक झोपले रात्री चार ऑक्टोबर पंधराशे ब्याऐंशीला आणि जेव्हा सकाळी उठले तर तेव्हा सकाळी उठल्यानंतरची जी तारीख होती ती पाच तारीख न राहता डायरेक्ट पंधरा ऑक्टोबर दोन हजार सॉरी पंधरा ऑक्टोबर पंधराशे ब्याऐंशी होती. म्हणजे याचा अर्थ ते अकरा मिनिटांचा हिशोब भरून घेण्यासाठी पुढे जाऊन कालांतराने लोकांच्या जीवनातून डायरेक्ट अकरा दिवस कमी करण्यात आले होते. म्हणजे हा जो महिना होता हा साधारणतः वीस दिवसांचा महिना होता. परंतु ह्या अकरा दिवस कमी केल्यामुळे झालं काय, बऱ्याच लोकांचे नुकसान झाले, बऱ्याच लोकांचे फायदे झाले, बऱ्याच प्रकारचे आंदोलन पण झाले त्या काळामध्ये की अचानक अकरा दिवस किंवा दहा दिवस का बरं कमी करून टाकले, बरोबर. त्याच्यानंतर हे फक्त एकच वेळेस नाही घडलं, अजून पुढे चालून सतराशे बावन्नला बघा, दोन सप्टेंबर सतराशे बावन्नला, याच्यानंतर तीन सप्टेंबर यायला पाहिजे होता, पण याच्यानंतर तीन सप्टेंबर न येता चौदा सप्टेंबर आला. म्हणजे इथं सुद्धा जवळपास बारा दिवस अचानक कमी करण्यात आले. तर तुम्ही म्हणणार मग सर एकच काय कमी करू शकतील, कारण मी सांगतो की हे जे कॅलेंडर आहे जुलियन कॅलेंडर होतं, त्या काळामध्ये रोम साम्राज्यामध्ये अर्थातच राजेशाही होती, मग राजा जे सांगेल ते करावं लागत होतं, बरोबर. म्हणून अशा दोन प्रकारचे हे मोठे परिणाम हे पंधराशे ब्याऐंशी आणि सतराशे बावन्नमध्ये बघायला मिळाले. आणि हे असं प्रत्येक वेळी घडू नये म्हणून त्यांनी काय केलं, सगळं कॅलेंडर परत सुधारित केलं. आणि सगळं कॅलेंडर सुधारित केल्यानंतर द म्हणजे एवढ्या इतक्या वर्षामध्ये दहा बारा दिवस कमी करण्यापेक्षा त्यांनी काय केलं, शंभर वर्षामध्ये एक लीप वर्ष कमी करून घेतलं आणि लेवल केलं, बरोबर. मग मागच्या म्हणजे रोमचा पहिला पोपने केलेलं कॅलेंडर, त्याच्यानंतर रोमच्या तिसऱ्या पोपने म्हणजे जुलियन सीझरने कॅलेंडर केलेलं कॅलेंडर आणि आता ग्रॅगोरियनने सुधारणा केलेलं कॅलेंडर, या कॅलेंडरमध्ये भरपूर प्रमाणात बदल करण्यात आले. आणि भरपूर प्रमाणात बदल केल्यानंतर आता सध्या जे कॅलेंडर आहे हे कॅलेंडर जवळपास पंच्याण्णव ते नव्याण्णव टक्के बरोबर आहे. अर्थात मी शंभर टक्के म्हणत नाही, कारण याच्यामध्ये सुद्धा काही भाग आहे, कारण तो अठ्ठेचाळीस सेकंदाचा बघा भाग आहे, अठ्ठेचाळीस सेकंद, ते अठ्ठेचाळीस सेकंदाचा आपण हिशोब केला नाही, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत. असं हे मी नाही म्हणत की हे पूर्ण कॅलेंडर हे की शंभर टक्के बरोबरच आहेत, याच्यात भविष्यात फरक पडेल, पण सेकंदाचा विषय मग तो आत्ता सध्या आपल्या लक्षात येणार नाही, म्हणून तुम्हाला या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. बरं, आता एवढ्या सगळ्या चर्चेवरनं तुम्हाला हे कळलं की शहाण्णव नंतर इसवी सन शंभर हे लीप वर्ष का येत नाही, म्हणून लक्षात घ्या की इसवी सन शहाण्णव नंतर शंभर हे लीप वर्ष यायला पाहिजे होतं, पण हे लीप वर्ष येत नाही. मग याच्यानंतर लीप वर्ष कोणतं येतं, इसवी सन एकशे चार. म्हणजे शंभर वर्षानंतर एक परिस्थिती अशी निर्माण होते की लीप वर्ष चौथ्या वर्षी न येता आठव्या वर्षी येतं, आणि असं जे लीप वर्ष आठव्या वर्षी येतं याला प्रतिलीप वर्ष म्हणतात, प्रतिलीप वर्ष. आणि हे दर शंभर दिवसानंतर किंवा दर शंभर वर्षानंतर, सॉरी दिवसानंतर नाही वर्षानंतर अशा पद्धतीचे बघायला मिळतात की शंभरवं वर्ष हे लीप पाहिजे होतं राहत नाही, दोनशे वर्ष पण लीप नाही राहत, तीनशे वर्ष पण लीप राहत नाही. म्हणून तुम्हाला हे समजून देणं गरजेचं होतं की शंभर वर्षामध्ये पंचवीस लीप वर्ष यायला पाहिजे होते, चोवीसच का बरं. आता सगळ्यांना क्लिअर झालं असेल चोवीस लीप वर्ष काय येतात ते, ठीक आहे. तर आता पुढचा टॉपिक समजून घेऊ आपण.
ठीक आहे, आता मी प्रत्येक या शंभर वर्षाचा हिशोब सांगतो तुम्हाला. बघा, इसवी सन झिरो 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 एक ते इसवी सन शंभर हा शंभर वर्षाचा कालावधी आहे. आणि हा जो शंभर वर्षाचा कालावधी आहे, ह्या शंभर वर्षाच्या कालावधीमध्ये अर्थातच आत्ताच सांगितल्याप्रमाणे चोवीस लीप वर्षे चोवीस लीप वर्षे येतील. याचा अर्थ असा झाला की या शंभर वर्षाच्या कालावधीमध्ये चोवीस वेळा एकोणतीस फेब्रुवारी तारीख येईल, बरोबर. मग जर मी या शंभर वर्षाचे एक एक दिवस काउंट केले आणि या शंभर वर्षाचे एक एक दिवसामध्ये एकोणतीस फेब्रुवारी चोवीस वेळा येते ती प्लस केली, तर याचा अर्थ असा झाला की शंभर वर्षामध्ये एकशे चोवीस दिवस वार पुढे सरकेल. म्हणजे आजपासून शंभर वर्षानंतरचा वार काढायचा असेल तर एकशे चोवीस दिवस वार पुढे मोजल्यानंतर शंभर वर्षाचा वार येईल. आणि ते म्हणजे आपण जर कॅल्क्युलेशन केलं तर एकशे चोवीसला साताने भागून आठवडे बाजूला करू, सात एक सात, पाच उरले, चार घेतला, साती साती एकोणपन्नास, चौदामधून नऊ गेले पाच, आजचा परत शून्य. म्हणजेच याचा अर्थ एकशे चोवीस दिवस म्हणजेच किती दिवस पुढे, पाच दिवस पुढे. याचा अर्थ असा झाला की शंभर वर्षामध्ये पाच वार जास्त असतात, पाच वार पुढे मोजावे लागतात. पुढे म्हणण्यापेक्षा मी जास्त म्हणतो आता इथं, पाच वार जास्त मोजावे लागतात. आता याचा अर्थ समजून घ्या. आज सोमवार आहे, आजपासून शंभर वर्षानंतर याच तारखेला मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार असेल. आजपासून शंभर वर्षानंतर आजच्याच तारखेला शनिवार असेल. कळतंय सगळ्यांना? ओके. म्हणजे जर एखाद्याचा जन्म जर एखाद्याचा जन्म शनिवारी झाला असेल आणि त्याची जर जन्मशताब्दी काढायची असेल तर जन्मशताब्दी काढण्यासाठी किती दिवस पुढे जातील? पाच दिवस. म्हणजे शनिवार नंतर पाच दिवस, रवी, सोम, मंगळ, बुध, गुरु, म्हणजे त्याची जन्मशताब्दी गुरुवारी येईल. इथपर्यंत क्लिअर झालं? तर हे शंभर वर्षाचा हिशोब आहे, म्हणून मी हे पाच दिवस थोड्या वेळ बाजूला लिहून ठेवतो की शंभर वर्षात शंभर वर्षात पाच दिवस जास्त असतात. आता मी दोनशे वर्षाचा हिशोब सांगतो. परत तेच इसवी सन एकशे एक ते इसवी सन दोनशे. जर तुम्ही इथं विचार केला तर इथं विचार केल्यानंतर इथंसुद्धा किती लीप वर्ष येतील, सॉरी चोवीस लीप वर्ष येतील. अर्थातच चोवीस लीप वर्ष आल्यानंतर परत ते शंभर वर्षचे शंभर दिवस आणि चोवीस वेळा एकोणतीस फेब्रुवारी आले असे एकशे चोवीस दिवस. अर्थातच या एकशे चोवीसला पाच सातने भागल्यावर परत किती उरतील, पाच दिवस. म्हणजे समजा ह्या पहिल्या शंभर वर्षाचे पाच दिवस आणि ह्या शंभर वर्षाचे पाच दिवस असे डायरेक्ट दोनशे वर्षानंतर जायचं असेल तर दहा दिवस. म्हणजे पहिल्या शंभर वर्षाचे पाच दिवस आणि नंतरच्या शंभर वर्षाचे पाच दिवस असे किती दिवस झाले, दहा दिवस. या दहाला परत साताने भागा, किती उरतील, तीन. किती उरतील, तीन. म्हणजे जर तुम्हाला वार डायरेक्ट दोनशे वर्षानंतरचा काढायचा असेल तर तीन वार पुढे मोजावे लागतील, तीन वार जास्त असतात. म्हणून मी लिहून घेतो की दोनशे वर्षात तीन दिवस जास्त असतात दोनशे वर्षामध्ये. जर समजा आज सोमवार असेल तर आजपासून डायरेक्ट दोनशे वर्षानंतर तीन दिवस मंगळवार, बुधवार, गुरुवार असेल. पण जर समजा तुम्ही शंभर शंभर वर्ष पाच पा पार केले तर आजपासून शंभर वर्षानंतर पाच दिवस पुढे जायचं आणि तिथून परत पाच दिवस पुढे जायचं, म्हणजे दहा दिवस पुढे गेल्यावर तुम्हाला तोच वार लागेल. पण डायरेक्ट दहा दिवस पुढे मोजण्यापेक्षा आपण काय करतो, त्याला साताने भागून फक्त तीन दिवस पुढे मोजतो. म्हणजेच याचा अर्थ दोनशे वर्षामध्ये अर्थातच तीन दिवस जास्त असतात. आता हीच प्रोसेस परत मी पुढच्या शंभर वर्षांसाठी करतो की इसवी सन दोनशे एक ते इसवी सन तीनशे, परत ह्या ठिकाणी चोवीस लीप वर्ष येतील, एकूण दिवस एकशे चोवीस होऊन जातील, सातने भागल्यावर पाच उरतील. मग पहिल्या शंभर वर्षाचे पाच दिवस, दुसऱ्या शंभर वर्षाचे पाच दिवस, तिसऱ्या शंभर वर्षाचे पाच दिवस, असे जर शंभर शंभर वर्ष पार केले तर पाच पाच दिवस ॲड करत जायचे. पण शंभर शंभर वर्ष पार न करता डायरेक्ट जर तुम्हाला तीनशे वर्ष पार करायचं असेल तर यांची बेरीज करा, पाच त्रिक पंधरा, म्हणजे पंधरा दिवस जास्त असतात. आणि या पंधराला जर तुम्ही साताने भागलं तर साताने भागल्यानंतर किती उरणार आहे बाकी, एक पुरणार आहे. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला डायरेक्ट तीनशे वर्षानंतरचा वार काढायचा असेल तर तीनशे वर्षात एक दिवस जास्तीचा असतो. म्हणजे बघा लक्षात घ्या, मला शंभर वर्षानंतरचा वार करा काढायचा असेल तर पाच दिवस मोजा, डायरेक्ट दोनशे वर्षानंतरचा वार काढायचा असेल तर तीन दिवस पुढे जातील, आणि डायरेक्ट तीनशे वर्षानंतरचा वार काढायचा असेल तर एक दिवस पुढे मोजायचा. म्हणजे जर समजा आज सोमवार असेल तर आजपासून तीनशे वर्षानंतर ह्याच तारखेला मंगळवार असेल, बरोबर. आणि आता पुढचा महत्त्वाचा विषय तो म्हणजे इसवी सन सॉरी तीनशे एक ते इसवी सन चारशे, इसवी सन तीनशे एक ते इसवी सन चारशे ह्या शंभर वर्षामध्ये मात्र पंचवीस लीप वर्षे येतात. आत्तापर्यंत चोवीस येत होते, पण ह्या शंभर वर्षामध्ये पंचवीस लीप वर्ष येतात. आता पंचवीस लीप वर्ष येण्याचं कारण का, एक लीप वर्ष वाढण्याचं कारण का ते समजून घ्या. बघा लक्षात घ्या, इथं शेवटचं वर्ष लीप वर्ष नव्हतं म्हणून चोवीस, इथे पण याला चारशेने भाग जात नाही म्हणून चोवीस लीप वर्ष, याला पण चारशेने भाग जात नाही म्हणून लीप वर्ष, पण याला चारशेने भाग जातो म्हणून हे लीप वर्ष आहे. म्हणजे इथं शेवटचं लीप वर्ष आलं आणि शेवटचं लीप वर्ष आल्यामुळे झालं काय, चोवीस लीप वर्षाचे पंचवीस लीप वर्ष होतं आणि असं दर चारशे वर्षानंतर होतं. म्हणजे शं पहिल्या शंभर वर्षामध्ये चोवीस लीप, दुसऱ्या शंभरमध्ये चोवीस लीप, तिसऱ्या शंभरमध्ये चोवीस लीप आणि चौथ्या शंभरमध्ये पंचवीस लीप वर्ष येतात, बरोबर. मग आता हे झालं काय की ह्या शंभर वर्षाच्या कालावधीमधले शंभर दिवस काउंट केले एक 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 प्रत्येक दिवसाचे, आणि या शंभर वर्षामध्ये एकोणतीस फेब्रुवारी किती वेळा आली, पंचवीस वेळा आली, म्हणजे यांची टोटल केल्यावर एकशे पंचवीस दिवस. आता जर समजा या एकशे पंचवीसला जर साताने भागलं तर अर्थातच सात एक सात, पाच उरले, पाच उतरवला, साती साती एकोणपन्नास, सहा दिवस जास्त. पहिल्या तीनशे वर्षामध्ये पाच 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 दिवस जास्त होते, नंतर चारशे वर्षी सहा दिवस जास्त आले. मग आता बघा लक्षात घ्या, हे सहा दिवस समजा पहिले शंभर वर्षामध्ये पाच दिवस, नंतरच्या शंभर वर्षामध्ये पाच दिवस, पुढच्या शंभर वर्षामध्ये पाच दिवस आणि त्याच्यानंतरच्या शंभरव्या वर्षामध्ये किती दिवस जास्त असतात, सहा दिवस. हे सहा दिवस म्हणजे काय, एकशे पंचवीस दिवस. ही जर टोटल केली आपण तर पाच आणि पाच दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस दिवस जास्त असतात. चारशे वर्षामध्ये किती दिवस जास्त असतात, एकवीस दिवस जास्त असतात चारशे वर्षामध्ये. आणि जर ह्या एकवीसला साताने भागलं तर शून्य बाकी उरते, भाग पूर्ण जातो, बरोबर. म्हणून याचा अर्थ असा झाला की तुम्हाला डायरेक्ट चारशे वर्षानंतरचा वार काढायचा असेल तर चारशे वर्षामध्ये शून्य दिवस जास्त असतात. याचा अर्थ असा झाला की आज सोमवार आहे, आजपासून चारशे वर्षानंतर ह्याच तारखेला सोमवार असेल, हाच वार असेल, बरोबर. म्हणजे जर समजा आज शुक्रवार असेल तर आजपासून चारशे वर्षानंतर ह्याच तारखेला शुक्रवारच असेल. मग याचा अर्थ थोडक्यात काय झाला माहिती आहे का, की ह्या कॅलेंडरचे जे वार इकडे तिकडे होतात, सामान्य वर्षामध्ये एक दिवस, लीप वर्षामध्ये दोन दिवस, सामान्य वर्षामध्ये एक दिवस, लीप वर्षामध्ये दोन दिवस, असं करता करता वार इकडे तिकडे इकडे तिकडे होतात, सगळे वार तारखा इकडे तिकडे होतात. पण चारशे वर्षानंतर कॅलेंडर रिसायकल होऊन जातं आणि चारशे वर्षानंतर कॅलेंडर असं सुरू होतं जसं पहिल्या वर्षी होतं.
म्हणजे असं समजून घ्या की इसवी सन झिरो झिरो एकचं कॅलेंडर आणि इसवी सन चारशे एकचं कॅलेंडर, वार तारखा सगळे सारखंच. इसवी सन झिरो झिरो एकचं कॅलेंडर आणि इसवी सन चारशे एकचं कॅलेंडर, म्हणजे हे कॅलेंडर आणि चारशे एकचं कॅलेंडरच्या सर्व तारखा सर्व वार हे सारखेच असतील. म्हणून लक्षात घ्या की दर चारशे वर्षामध्ये कॅलेंडर हे रिसायकल होतं, परत पहिल्यासारखं कॅलेंडर सुरू होतं. आणि म्हणून तुम्हाला या सगळ्या चर्चेवरनं हे लक्षात ठेवायचं आहे की जर तुम्हाला डायरेक्ट शंभर वर्षानंतरचा वार काढायचा असेल तर पाच दिवस वार पुढे घेऊन जायचा, दोनशे वर्षानंतरचा वार काढायचा असेल तर तीन दिवस वार पुढे घेऊन जायचा, तीनशे वर्षानंतरचा जर काढायचा असेल तर एक दिवस वार पुढे मोजायचा आणि चारशे वर्षानंतरचा वार काढायचा असेल तर शून्य दिवस काढायचा, शून्य दिवस पुढे मोजावं लागतील. शून्य दिवस म्हणजे काय, तोच वार, किंवा शून्य दिवस म्हणजे शेवटचा वार रविवार. काही वेळेस शून्य दिवस म्हणजे तोच वार घ्यावा लागतो आणि काही वेळेस शून्य दिवस म्हणजे शेवटचा आठवडा पूर्ण ज्या दिवशी होतात रविवार घ्यावा लागतो. तर ते केव्हा कसा घ्यायचा मी ते तुम्हाला समजून सांगेल. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आता सांगितलेली जेवढी माहिती असेल मला सांगायचं की तुम्हाला समजलीच असेल, आणि जर ही माहिती समजली असेल, जर तुम्हाला लेक्चर आवडलं असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि सगळ्यात महत्त्वाचं जास्तीत जास्त विद्यार्थ्यांमध्ये पोचवा. आता याच्यानंतरचं जे लेक्चर असेल ह्या लेक्चरमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न शिकवेन मी की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला कोणता वार असेल. पण जर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसचा वार काढायचा असेल विद्यार्थी मित्रांनो तर तुम्हाला हे समजणं गरजेचं आहे. हे ज्याला माहिती नाही तो कोणताच वार काढू शकत नाही, अंदाजे म्हणजे तोंडी तर काढूच शकत नाही, कॅलेंडर बघूनच काढावं लागेल, कॅल्क्युलेशन करून काढू शकत नाही, त्याला कॅलेंडर बघून काढावं लागेल. म्हणून सांगतो, जर तुम्हाला डायरेक्ट वार काढायचा असेल, कॅल्क्युलेशन करून काढायचा असेल तर हे एवढं समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून हे समजून घ्या कशा पद्धतीने आलं याच्यावरती थोडा विचार करा, अभ्यास करा आणि मग त्याच्यानंतर आपण पुढच्या लेक्चरला या टॉपिकवरची उदाहरणं घेऊ आणि कोणत्याही तारखेचा वार कसा काढायचा ते समजून घेऊ. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद. हे जे लेक्चर्स आपण घेतोय हे फक्त स्पर्धा परीक्षेच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनाच नाही, जे च स्कॉलरशिपला बसलेले विद्यार्थी असतात, जे नवोदय विद्याला विद्यालयाचे परीक्षा देत असतात, ह्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा कामात येत. कारण कामात येतील कारण का की मी इतक्या लहान मुलासारखं समजून सांगितले पहिल्या लेक्चरपासून की जेणेकरून सगळ्यांना समजेल, सगळ्या पातळीत म्हणजे ज्यांची बुद्धिमत्ता कमी, ज्यांची बुद्धिमत्ता जास्त आहे त्यांना सगळ्यांना समजेल अशा पद्धतीने मी स्पष्टीकरण करून दिलेलं आहे. ठीक आहे, धन्यवाद. सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स निश्चित करा. ओके.